नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मैत्रिणींनो, आज आपण बनवूया कोबीचं पिठलं. हे पहा, कोबीची भाजी अशी सहजासहजी कोणी खायला मागत नाही, नाकं मुरडतात, बऱ्याच जणांना भाजी आवडत नाही. तर हा प्रकार तुम्ही करून पहा, नक्कीच तुमचा कोबी घरातला लवकरात लवकर संपेल. चला तर आपण वेळ न वाया घालवता साहित्य पाहून घेऊया. तर त्यासाठी मी इथं हा कोबीचा एक गड्डा घेतला आहे, पण मी हा चिरून पाव किलोच घेणार आहे. इथे 4 मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या आणि इथे 10 ते 12 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत. थोडंसं बेसन घ्यायचं आहे, थोडंसं म्हणजे एक वाटीभर, बारकी वाटी आहे. जिरे, मोहरी, हळद, हिंग आणि इथे स्वादानुसार मीठ आणि तेल आणि पाणी तर लागणारच आहे आपल्याला. चला तर आपण वेळ न वाया घालवता करायला सुरुवात करूया. प्रथम आपण काय करूया, कोबी चिरून घेऊया. आता हा कोबी मी स्वच्छ धुवून घेतला आहे, एवढा मला लागणार नाहीये, यातला मी निम्मा चिरून घेते. तर हे पहा, मी हा इथे बरोबर पाव किलो कोबी घेतलेला आहे, 250 ग्रॅम. आता हा आपण बारीक चिरून घेऊया. या मिरच्यांचे आपण तुकडे करून घेऊया आणि मग याच्यामध्ये टेचून घेऊया खलबत्त्यामध्ये. त्यातच आपल्याला हा लसूण पण टाकून घ्यायचा आहे आणि हे मिरची आणि लसूण आपल्याला छान असे टेचून घ्यायचं आहे. चला तर मी आता हे टेचून घेते. हे मी टेचून घेते तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आणि HYPE hype असंही बटन असतं, त्याच्यावरही क्लिक करा. हे पहा, मी असं छान याचा ठेचा बनवून घेतला आहे. चला आता आपण फोडणी करूया. हे पहा, आता आपण याच्यामध्ये फोडणीसाठी तेल टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आता मोहरी, जिरे, हळद आणि आपलं केलेलं मिरची आणि लसणाचं वाटण आता व्यवस्थित छान परतून घेऊया. आता याच्यामध्ये छान परतलं बघा हे, तर हा बारीक चिरलेला कोबी आहे तो टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि हा असा व्यवस्थित छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. हा परतून झाला की याला थोडंसं मीठ टाकूया आपण आणि वाफवून घेऊया. हे पहा, आता स्वादानुसार मीठ.
आणि आता हे छान मी मिक्स करून घेते. आणि याच्यावर काय करायचं आहे आपल्याला, हा कोबी वाफवून घ्यायचा आहे, म्हणजे तो कच्चा राहणार नाही. हा वाफवून घेते. मग पुढे काय करायचं हे पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर झाकण ठेवायचं आणि हा थोडासा वाफवून घ्यायचा. आता ही भाजी आपली छान वाफली आहे. आता काय करायचं, याच्यामध्ये मी हा एवढा कपभर पाणी टाकून घेते आणि हे चांगलं गरम होऊ द्यायचं. पाण्याला चांगली उकळी आली की मग आपण त्याच्यामध्ये बेसन टाकायचं आहे. हे पहा, पाण्याला आता छान उकळी आलेली आहे. तर गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि त्याच्यामध्ये उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करायचं असं व्यवस्थित छान आणि परत त्याला वाफ देऊन घ्यायची आहे. हे पहा, आता याला आपण झाकण टाकून अशी व्यवस्थित वाफ काढून घ्यायची आहे. एकदा पाहायचं उघडून मध्ये. याच्यामध्ये ना तुम्ही कोबीचं प्रमाण कमी ठेवून बेसनाचं प्रमाण वाढवू शकता त्याच्यापेक्षा. मी बेसनाचं प्रमाण आणि हे कोबीचं मला जसं एकदम हवं आहे तसंच घेतलेलं आहे. याच्यावर आपण आता पाण्याचा एक हपका मारूया आणि परत वाफ देऊन घेऊया. हे पहा, याला छान वाफ आली आहे, झालेलं आहे. करून पिठल्याचा हा अत्यंत सुंदर प्रकार आहे, खायला एकदम रुचकर लागतो. आवडली का माझी recipe? तुम्ही पण नक्की करून पहा. हे पहा, आपलं कोबीचं पिठलं तयार झालं आहे. तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.